नाशिक पश्चिम मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार देवाभाऊ वाघमारे यांची निवडणूक निशाणी ट्रॅक्टर आहे. आज त्यांनी ट्रॅक्टरवर बसून विजयनगर, साईबाबा नगर, राणा प्रताप चौक आदी परिसरातून भव्य रॅली काढली. नाही, यावेळी आपणास संधी देऊन पहा असे आवाहन देवाभाऊ वाघमारे यांनी मतदारांना केले.
बाकी कितीही उमेदवारांनी कोणतेही फॅक्टर आणल्यावर कोणताही फॅक्टर चालणार नाही, फक्त चालणार आहे देवा वाघमारे फॅक्टर आणि त्याचा ट्रॅक्टर.
या रॅलीत त्यांचे ठिकठिकाणी भव्य स्वागत झाले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.